तसा तर केळं घातलेला साजूक तुपातला शिरा कधीही खायला मस्तच लागतो, पण श्रावण महिना सुरू झाला की सत्यनारायणाच्या प्रसादासाठी तर असा सुरेख शिरा करायलाच हवा. चला बघूया सत्यनारायणाच्या प्रसादासाठीचा मऊ लुबलुबीत शिरा कसा करायचा. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. प्रसादाच्या शिऱ्यासाठीचं सगळं साहित्य बघूनच कसं मस्त वाटतंय ना. स्टीलच्या तापलेल्या कढईत 1.25 वाटी तूप घालू. तूप चांगलं गरम झालं की त्यात 1.25 वाटी बारीक रवा घालून परतून घेऊ. आपण या वाटीनी सगळं माप घेतलंय, तुम्ही अशीच कोणतीही वाटी यासाठी वापरू शकता. आपण अगदी मंद गॅसवर रवा भाजतोय. रवा भाजला जातोय तोपर्यंत आपण हे भिजवलेले बदाम सोलून घेऊ. हे मी 2-2.5 तास आधीच भिजवून ठेवले होते. कोणी कोणी असा शिरा करण्यासाठी जाड रवा घेतात, पण जाड रव्याचा शिरा मऊ लुसलुशीत न होता मोकळा होतो. त्यामुळे मी नेहमी शिरा करण्यासाठी असा बारीक रवा वापरते. शिऱ्याचा हलकेपणा आणि चव मुख्यतः रवा तुपावर व्यवस्थित भाजण्यावर आहे, त्यामुळे अजिबात कंटाळा न करता सावकाश रवा भाजा. रवा बारीक गॅसवर भाजायचा असल्यामुळे एकीकडे बदाम सोलणं, काजू बदाम काप करणं, केळी चिरून घेणं अशी कामं करता येतात. रवा जसजसा चांगला भाजला जातो तसतसं त्याला तूप सुटायला लागतं. हे बघा, एकीकडे आपले भिजवलेले सगळे बदाम सोलून झालेत. आता आपण यातलं 1.5 केळं चिरून घेऊया. आपण साधारण 15-20 मिनिटं मंद गॅसवर रवा भाजलाय. रवा आता हाताला खूप हलका लागतोय आणि रवा तुपात भाजल्याचा सुंदर सुवासही येतोय. आता आपण यात चिरलेलं 1.25 ते 1.5 केळं घालून परतूया. 1.25 वाटी रव्यासाठी आपण एवढं केळं वापरतोय. याचा खूप सुंदर स्वाद शिऱ्याला येतो. रव्यात केळं घातल्यावर आधी त्यात तूप मिक्स होऊन जातो, मग जसजसं केळं छान परतलं जातं तसतसं त्यालाही तूप सुटायला लागतं. हे बघा, आता याला तूप सुटायला लागलंय. आता यात मावेल एवढं गरम दूध घालू. यात साधारण 300 मिलीलिटर दूध मावलंय. आता मिश्रण थोडं ढवळून घेऊन यावर झाकण ठेवून थोडी वाफ येऊ देऊया. 2 मिनिटात झाकण काढून बघू. हे बघा, मिश्रण थोडं कोरडं वाटतंय. आपण यात अजून लागेल तसं दूध घालून ढवळूया. 1.25 वाटी रव्यासाठी आपण पूर्ण अर्धा लिटर घट्ट दूध घातलंय. हे फुल फॅट दूध आहे. आवडीप्रमाणे तुम्ही गाईचं दूधही वापरू शकता.
आता परत झाकण ठेवून वाफ येऊ देऊया. 2-3 मिनिटांनी झाकण काढून त्यात 1.25 वाटी साखर घालून मिक्स करू. भरपूर दूध घातल्यामुळे शिरा बघा किती छान फुलला आहे. आता यात दूध घातलेलं चिमूटभर केशर घालू. पाव टीस्पून वेलची पावडर, काजूचे तुकडे, बेदाणे आणि बदामाचे काप घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. केशराच्या काड्या निघण्यासाठी त्यात किंचित दूध घालून शिऱ्यात ओतू. परत झाकण ठेवून छान वाफ येऊ देऊया. आहा हा, हे बघा आपला मऊ लुसलुशीत शिरा तयार आहे. शिऱ्याचा इतका सुंदर सुवास येतोय. गॅस बंद करून शिरा दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊ. वरून परत बदामाचे काप घालू. हे बघा, एवढ्या प्रमाणात बरोबर 1 किलो शिरा तयार झाला आहे. प्रसादाच्या शिऱ्यावर तुळशीपत्र तर पाहिजेच. आपला अतिशय चविष्ट मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!